vaidyanath कारखान्यावर GST थकविल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली. vaidyanath कारखाना जो दिवंगत गोपीनाथ मुंडेंनी उभारला, vaidyanath कारखाना जो राज्यभर एक ज्या कारखान्याला कीर्तिमान स्थापित केले, हाच तो vaidyanath कारखाना ज्यानं सामान्य ऊसतोड कामगाराला शेतमालक होण्याचं स्वप्न दाखवलं, प्रत्यक्षात उतरवलं. खरं तर munde भक्तांच्या दृष्टीनं vaidyanath कारखाना हे श्रद्धास्थान म्हणावं असा कारखाना, आणि अशा कारखान्यावर केंद्र सरकारची एजन्सी कारवाई करते. GST थकवला किती? 19 कोटी. अनेक कारखान्यांना प्राप्तिकरात सवलती मिळाल्या, अनेक कारखान्यांना कर्जासाठी थकहमी मिळाली. हे सर्व पंकजा मुंडेंच्या कारखान्याला मात्र मिळत नाही. आणि हे काही मदत करण्याऐवजी केंद्र सरकारची एजन्सी थेट कारवाई करते. खरं तर पंकजा मुंडेंवर म्हणजे दिवंगत गोपीनाथ मुंडेंनंतर त्यांची कन्या म्हणून पंकजा मुंडेंवर प्रेम करणाऱ्या राज्यभरातल्या तमाम munde भक्तांच्या जिव्हारी लागलेला हा विषय आहे. आज राज्यभरात पंकजा मुंडेंना सरकार अडचणीत आणतंय ही भावना प्रत्येक munde भक्तामध्ये आहे. आणि महाराष्ट्रात जे चित्र दिसतंय खऱ्या अर्थानं आज राज्यभरातून vaidyanath बचावची मोहीम कुणी हाती घेतली आहे तर जे गोपीनाथ मुंडेंवर त्यांच्या कुटुंबांवर प्रेम करतायत त्या सामान्य माणसांनी. निश्चितपणे यात काही राजकीय कार्यकर्ते असतीलच, कारण शेवटी गोपीनाथ मुंडेंची अख्खी हयात काम सामान्य कार्यकर्त्याला राजकारणी म्हणून उभं करण्यात गेली आहे. त्यामुळं त्यावेळेसचा सामान्य कार्यकर्ता आज राजकीय कार्यकर्ता झाला आणि तो आज वैद्यनाथच्या मदतीसाठी धावतोय. मला वाटतं महाराष्ट्रात हे पहिल्यांदा घडत असावं, एखादी सहकारी संस्था वाचविण्यासाठी सामान्य माणसं पुढे येत आहेत. गोपीनाथ munde प्रतिष्ठानच्या नावानं लाखो रुपयांचे धनादेश दिले जात आहेत. आज त्या धनादेशांचा आकडा काही कोटींच्या आसपास गेला आहे. खरंच पंकजा munde यांच्यावर आजही या महाराष्ट्रातला munde भक्त किती प्रेम करतो हे सांगायला, हे दाखवायला मला वाटतं हे उदाहरण पुरेसं आहे. म्हणजे सामान्य माणसाला खरं तर राजकारण्यांकडनं काहीतरी हवं असतं, पण साहेबांचा कारखाना, गोपीनाथ मुंडेंनी सुरू केलेला कारखाना, गोपीनाथ मुंडेंनी ज्यांची पायाभरणी केली तो कारखाना, आणि त्या कारखान्यावरून आज त्यांच्या लेकीला पंकजाताईला अडचणीत आणलं जात आहे. आणि हीच भावना त्यांना सामान्यातल्या सामान्य माणसाला vaidyanath कारखान्याला मदत करण्याला भाग पाडते आहे. आणि हा ओघ वाढला आहे. यातून 19 कोटी जमतील का, तेथून वैद्यनाथवरची सगळी संकटं दूर होतील का, हा वेगळा विषय आहे. पण गोपीनाथ munde कुटुंबावर आणि पंकजा मुंडेंवर लोकांनी प्रेम किती करावं हे खरं तर राज्याला, देशाला एक वेगळं उदाहरण या निमित्तानं घालून दिलं जात आहे. आता प्रश्न एवढाच आहे की लोक भरभरून प्रेम करतायत, पण हे प्रेम खरोखरच उपयोगी पडणार आहे का? माफ करा, <coughs> थोडं स्पष्ट बोलायची वेळ आली आहे.
पण या सगळ्या प्रेमानंतरही काही तांत्रिक अडचणी तशाच राहणार आहेत आणि या तांत्रिक अडचणीतून मार्ग काढल्याशिवाय ना vaidyanath वाचेल ना पंकजा मुंडेंना खऱ्या अर्थानं मदत करता येईल. vaidyanath कारखाना ही एक सहकारी संस्था आहे, ज्या गोपीनाथ munde प्रतिष्ठानच्या नावानं धनादेश दिले जात आहेत. ती एक चॅरिटेबल ट्रस्ट आहे, सेवाभावी संस्था आहे. सेवाभावी संस्थेला देणग्या घेता येतात, पण त्या देणग्या, तो निधी धर्मादाय कामावर खर्च करावा लागतो. मग आता गोपीनाथ munde प्रतिष्ठान हा सर्व निधी vaidyanath कारखाना ही एक सहकारी संस्था असलेल्या संस्थेला नेमकं काय म्हणून वर्ग करणार, तिथं धर्मादाय कारण काय दाखवणार, हा मोठा प्रश्न असणार आहे. vaidyanath कारखाना सहकारी संस्था आहे, या सहकारी संस्थेला अशा काही देणग्या घेता येतील का? सभासद करून घ्यायचं तर प्रतिष्ठानला सभासद कसं करणार? प्रत्येक शेतकऱ्यांना मदत करायची म्हटलं तर कार्यक्षेत्राबाहेरच्या शेतकऱ्याचे पैसे काय म्हणून घेणार? हे अशा काही अडचणी असणार आहेत. या तांत्रिक अडचणीतून वैद्यनाथला जावं लागणार आहे. उद्या कदाचित vaidyanath कारखान्याला या सगळ्या गोष्टींची गरज पडणारही नाही, पंकजा मुंडेंना या सगळ्या गोष्टींची गरज पडणारही नाही. पंकजा मुंडे हा सर्व निधी घेतील का माहीत नाही, कदाचित घेणार नाही. त्यांनी आतापर्यंत ज्या ज्यावेळी अडचणीत संकट आली त्या त्यावेळी जो स्वाभिमान दाखवला आहे ते पाहता उद्या त्या माझ्या ऊसतोड कामगाराच्या संसारातला एक रुपया सुद्धा मी घेणार नाही असं बाणेदारपणा दाखवू शकतात, निश्चितपणे दाखवतीलही. कदाचित दसरा मेळाव्यात ते हेच बोलतील. पण या निमित्तानं जे एक सिद्ध झालंय की एखाद्या नेत्यावर कार्यकर्त्यानं प्रेम किती करावं आणि ते प्रेम कोणत्या टोकाचं असावं, हा मात्र राज्यानं दिलेला एक हा राज्यात संदेश गेला आहे. देशात हे असं उदाहरण एकमेव असेल. किमान हे प्रेम पाहून तरी केंद्र सरकारला काही सद्बुद्धी आली, राज्यातल्या सरकारला काही सद्बुद्धी आली आणि जसे प्रयत्न, जशी मदत इतर कारखाने, इतर सूतगिरण्या, इतर संस्था वाचवण्यासाठी केली जाते त्यातला थोड्या अंशानं का होईना हे सगळं प्रेम पाहून तरी सरकार वैद्यनाथकडं मदतीच्या दृष्टीनं vaidyanath उभा राहावा या दृष्टीनं पाहणार का, हा फार मोठा प्रश्न आहे. आणि सामान्यांनी केलेली ही मदत सरकारच्या, केंद्र सरकारच्या सापत्न वागणुकीला दिलेलं सणसणीत उत्तर आहे.